कडेगाव येथे क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांची जयंती उत्साहात साजरी. कडेगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांची जयंती फुले शाहू आंबेडकर विचारमंच कडेगाव तालुका यांच्या वतीने मोठ्या उत्साहात व आनंदात साजरी करण्यात आली. यावेळी क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार कडेगाव नगरपंचायतीचे नगरसेवक दादासाहेब माळी यांच्या हस्ते अर्पण करण्यात आले. तसेच दीप प्रज्वलन कडेगाव नगरपंचायतीचे माजी उपनगराध्यक्ष राजू जाधव, महाराष्ट्र उपकेसरी मोहनराव माळी, आरपीआय सांगली जिल्हा अध्यक्ष महादेव होवाळ, बहुजन समाज पार्टी सांगली जिल्हा महासचिव शिवलिंग सोनावणे, स्पेशल गोष्टचे संपादक चेतन सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांच्या जीवनावरती शिवलिंग सोनावणे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी बसापाचे पलूस कडेगाव विधानसभा अध्यक्ष दत्तात्रय पवार, आरपीआय कडेगाव तालुका युवा अध्यक्ष रुपेश कांबळे, शेतकरी संघटना युवा अध्यक्ष विजय माळी, बसापाचे पलूस कडेगाव विधानसभा प्रभारी आनंदा दोडके, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कडेगाव शहराध्यक्ष प्रवीण करडे, सामाजिक कार्यकर्ते जीवन करकटे, ॲडव्होकेट सिकंदर शिकलगार, अनिल तुळसणकर, अभिमन्यू वरुडे, विवेक मदने, हनुमंत मंडले, आरपीआय जिल्हा उपाध्यक्ष सिद्धार्थ माने, बबलू पिसाळ इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार शेतकरी संघटनेचे युवा सांगली जिल्हा अध्यक्ष विजय माळी यांनी मानले.